राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महाविकास आघाडीतून निवडणूक लढवत आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. जागा वाटपमध्ये शरद पवार गटाला अठ्ठेचाळीस पैकी दहा जागा मिळाल्या आहेत. ओपिनियन पोलनुसार शरद पवार गट दहा पैकी किती जागांवर निवडून येईल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सर्वात पहिला मतदारसंघ आहे बारामती. बारामतीमध्ये शरद पवार गटाकडून प्रिया सुळे निवडणूक लढवत आहेत, तर यांच्या विरुद्ध अजित पवार गटातून सुनेत्रा पवार या निवडणूक लढवत आहेत. बारामतीमध्ये असलेला मतदार हा पारंपरिक भाजपचा विरोधी राहिला आहे, त्यामुळे अजित पवारांनी बंड करून भाजपशी हातमिळवणी केल्याने बारामतीमध्ये काही फरक पडणार नाही. या उलट शरद पवारांसाठी असलेली सहानुभूती पाहता सुप्रिया सुळे यांचा विजय या ठिकाणी होणे निश्चित होत आहे. पुढचा मतदारसंघ आहे माढा. माढामध्ये शरद पवार गटातून धैर्यशील मोहिते पाटील हे निवडणूक लढत आहेत, तर यांच्या विरुद्ध भाजपमधून रणजितसिंह निंबाळकर हे निवडणूक लढवत आहेत. माढामध्ये भाजपने उमेदवारी दिलेला रणजितसिंह निंबाळकर यांना फलटणमधून रामराजे निंबाळकर यांनी विरोध केला आहे. उमेदवार बदला अन्यथा पराभव झाल्यास आम्ही जबाबदार राहणार नाही असा स्पष्ट इशारा त्यांनी दिला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये रणजितसिंह निंबाळकर यांनी पंच्याऐंशी हजार मतांनी विजय मिळवला होता, परंतु दोन हजार चोवीस मध्ये भाजपमधून झालेली बंडखोरी पाहता आणि नाराज झालेला मराठा समाज पाहता शरद पवारांनी दिलेला तगडा उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील विजयी होण्याचे चिन्ह या ठिकाणी दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे बीड. बीडमध्ये शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध भाजपकडून पंकजा मुंडे या निवडणूक लढवत आहेत. बीडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे विजयी होताना आपल्याला दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे शिरूर. शिरूरमध्ये शरद पवार गटाकडून अमोल कोल्हे यांना उमेदवारी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध शिवाजीराव पाटील हे अजित पवार गटाकडून निवडणूक लढवत आहेत. शिरूरमध्ये अमोल कोल्हे यांना मिळालेला जनप्रतिसाद पाहता ओपिनियन पोलनुसार शिरूर लोकसभा मतदारसंघातून शरद पवार गटाचे अमोल कोल्हे विजय होताना आपल्याला दिसत आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे सातारा. सातारामध्ये शरद पवार गटाकडून शशिकांत शिंदे लढत आहेत, तर यांच्या विरुद्ध उदयन महाराज भोसले बीजेपी कडून लढत आहेत. सातारामध्ये शरद पवारांविषयी असलेली सहानुभूती पाहता आणि मराठा आरक्षणावरून नाराज झालेला मराठा मतदार पाहता शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे सातारामध्ये मुसंडे मारताना आपल्याला दिसणार आहे. यापुढचा मतदारसंघ आहे अहमदनगर. अहमदनगरमध्ये शरद पवार गटाकडून निलेश लंके निवडणूक लढवत आहेत, तर यांच्या विरुद्ध बीजेपी कडून सुजय विखे पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. अहमदनगरमध्ये ओपिनियन पोलनुसार निलेश लंके विजय होताना आपल्याला दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे दिंडोरी. दिंडोरीमध्ये शरद पवार गटाकडून भास्कर भागरे यांना उमेदवारी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध भारतीय जनता पार्टीच्या भारती पवार या निवडणूक लढवत आहेत. दिंडोरीमध्ये आपल्याला शरद पवार गटाचे भास्कर भागरे विजय होताना आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे शरद पवार गटाला मिळालेल्या एकूण दहा जागांपैकी सात जागांवर शरद पवार गट विजय होताना आपल्याला दिसत आहे.